City news, वसा जनसेवेचा.
ग्रामसेवक हा ग्रामविकासाचा कणा मानला जातो. याच ग्रामसेवकांनी गावाकडे दुर्लक्ष केल्यास गावचा विकास हा खोळंबल्याशिवाय राहत नाही. ग्रामसेवक ग्रामविकासाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखल साचलेल्या रस्त्यातूनच फिरायला भाग पाडल्याचा प्रकार बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील निपाणा येथे समोर आला आहे. एकाच ग्रामसेवकाकडे पिंपळगाव राजा आणि निपाणा अशा दोन गावांचा ग्रामसेवक पदाचा पदभार असल्यानं दोन्ही गावच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. निपाणा गावामध्ये अनेक ठिकाणी नाल्या रस्ते झाले नसल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागतंय आणि त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखल आणि सांडपाणी साचलेल्या रस्त्यावरूनच फिरायला भाग पाडले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. City news Buldhana.